नमस्कार, मी रेश्मा साळुंखे. मनसे काल, आज आणि उद्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा एक्कावन्नावा वाढदिवस राज्यात जल्लोषात आज साजरा केला जातोय. सत्ता असो किंवा नसो, राज ठाकरेंची लोकप्रियता कायम आहे. जबरदस्त वक्तृत्व आणि धारदार व्यंगचित्र ही राज ठाकरेंची खास आयुध आहेत. मात्र मनसेला उभारी देण्याचं मोठं आव्हान आता राज ठाकरेंसमोर निर्माण झालंय.
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी वाढदिवसानिमित्त मुंबईतल्या सिद्धिविनायक मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. तर राज ठाकरेंच्या कृष्णकुंज या निवासस्थानाबाहेर कार्यकर्त्यांनी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली. राज ठाकरेंनी वयाची एक्कावन्न वर्ष पूर्ण केली आहेत.
मला असं वाटतं की येणाऱ्या विधानसभेमध्ये आज काही लोक मुख्यमंत्री पदाची स्वप्न बघतात, काही लोक उपमुख्यमंत्री स्वतः पदाची स्वप्न बघतात, पण येणाऱ्या विधानसभेमध्ये राजसाहेब ठाकरे हेच नाव चालणार आहे.
राज ठाकरे यांच्या मनसे या पक्षानंही मार्च महिन्यात तेरा वर्ष पूर्ण केली आहेत. याच मनसेचे दोन हजार नऊ मध्ये तेरा आमदार निवडून आले होते. मात्र आता मनसेकडे एकही आमदार नाहीये. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत निवडून आलेल्या एकमेव आमदारानंही शिवसेनेत प्रवेश केलाय. सध्याच्या परिस्थितीत मनसेची एकाही पालिकेवर सत्ता नाहीये. जिल्हा परिषद, पंचायत समिती यामध्येही मनसेचं अस्तित्व नाहीये. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत तर मनसेनं माघारच घेतली. लोकसभा निवडणुकीत मनसेचे उमेदवार मैदानात नव्हते, तरीही राज ठाकरेंनी प्रचाराच्या मैदानात उडी घेतली.
ही निवडणूक न लढवता महाराष्ट्रभर प्रचार करणं हे आज जे देशावरती जे संकट आलेलं आहे दोघांचं, नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोन माणसांचं या देशावरती जे आलेलं संकट आहे हे दूर होण्यासाठी म्हणून जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे राज ठाकरे प्रयत्न करणार.
नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या विरोधात लाखांच्या सभा घेतल्या. त्यांचा लाव रे तो video हा डायलॉग फेमस झाला.
आज महाराष्ट्रामध्ये येत आहेत, देशामध्ये जात आहेत आणि देशामध्ये काय सांगतायत जरा लावा video. बावन्न साली जन्माला आलेला पक्ष याला उमेदवार सापडत नाही अजून. सरकारचा पाठिंबा काढून घेईल, तो अहो, स्वतःच्या हिमतीवरती जो माणूस बसतो ना खुर्चीवरती, त्याने शब्द द्यायचा असतो, बसवलेल्या माणसाने शब्द द्यायचा नसतो.
मनसे सत्तेत नसली तरी राज ठाकरेंची लोकप्रियता मात्र कायम आहे. त्यांच्या सभांना होणारी गर्दी लोकप्रियतेची साक्ष देण्यासाठी पुरेशी आहे. राज ठाकरे पंचवीस वर्षांपासून जास्त काळ सक्रिय राजकारणात आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंसोबत सावली म्हणून राज ठाकरे वावरले. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी राज्यभर प्रचार केला. राज ठाकरेंची शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंसारखी भाषणाची शैली तरुणांना भावली. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये राज्यात युतीचं सरकार सत्तेत आलं. त्याचं श्रेय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबतच काही प्रमाणात राज ठाकरेंनाही नक्कीच जातं. नव्वदच्या दशकापासून लोकप्रियतेच्या वारूवर स्वार झालेल्या राज ठाकरेंच्या लोकप्रियतेचा आलेख कधीच खाली आला नाही. राज ठाकरेंची कारकीर्द वेगाने पुढे जात असताना दोन हजार दोन मध्ये राजकीय भूकंप आला. महाबळेश्वरमध्ये झालेल्या शिवसेनेच्या शिबिरात उद्धव ठाकरेंची कार्यकारी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. त्यानंतर नाराज झालेल्या राज ठाकरेंची शिवसेनेत घुसमट सुरू झाली. दोन हजार सहा मध्ये राज ठाकरेंनी शिवसेना सोडून नऊ मार्च रोजी मनसेची स्थापना केली. नव्या टीमसह नवा पक्ष राज ठाकरेंनी स्थापन केला. दोन हजार नऊ मधल्या लोकसभा निवडणुकीत मुंबई, पुणे, नाशिक पट्ट्यात मनसेच्या उमेदवारांनी लाखांनी मतं घेतली. त्याच वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेचे तब्बल तेरा उमेदवार निवडून आले. दोन हजार बारा मधल्या पालिका निवडणुकीत मनसेनं नाशिकची महापालिका निवडणूक जिंकली. मुंबई, पुणे, कल्याण डोंबिवली पालिकेत मनसेला चांगल्या जागा मिळाल्या. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला. भाजपच्या विरोधात उमेदवार उभे केले नाहीत आणि इथूनच मनसेला उतरती कळा लागली. मागील पाच वर्षात मनसेच्या हातून सर्व सत्ता गेली. पक्षातल्या अनेक बड्या नेत्यांनी भाजपचा आसरा घेतला. त्यामुळे राज ठाकरेंसमोर पक्षाला उभारी देण्याचं नवं आव्हान निर्माण झालंय. हाती काही नसताना फक्त नागरिकांमधील लोकप्रियता हाच एक फॅक्टर राज ठाकरेंच्या बाजूने असलेला पाहायला मिळतोय.
आत्ताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये एकही उमेदवार न करताना सुद्धा maharashtra मध्ये राज ठाकरे यांनी घेतलेल्या सभांना आणि त्यांनी प्रचारतंत्राला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला आहे. राज ठाकरे यांची लोकप्रियता राहण्यामागे अनेक कारणं आहे. एक म्हणजे ते निवडत असलेले विषय, तर्कसंगत मांडणी, भाषणाची शैली या सोरा साऱ्या जीवावरती तरुणांना आकृष्ट करण्याची क्षमता त्यांच्याकडे आजही आहे आणि ती आगामी काळातही कायम राहील असं आपल्याला दिसेल.
माझी पहिली गुढीपाडव्याला सभा झाली, त्याच्या अगोदर दोन मेळावे झाले, नंतर मग नांदेडला झाली सभा, काल माझी सोलापूरला झाली, आज इचलकरंजीला, उद्या साताऱ्याला.
माझा उमेदवार नाही, मी निवडणूक लढवत नाही, तरी भाजपवाले फडफडतायत.
राज ठाकरेंच्या भाषणाचे राज्यात लाखो फॅन्स आहेत. तरुणांमध्ये राज ठाकरेंची क्रेज कायम आहे.
जर दाखव रे ते. ए
तसंच कोणता मुद्दा कधी हाती घ्यायचा याचं जबरदस्त टायमिंग साधून राज ठाकरे कधीही हवा बदलू शकतात.
तू हा माणूसच सुरक्षित नाही आणि हा म्हणतो देश सुरक्षित हातो में. कसा काय विश्वास ठेवायचा सांगा?
अलीकडच्या काळात राज ठाकरे यांना राजकीय अपयशाला सातत्यानं सामोरं जावं लागतंय. राज ठाकरे यांनी राज्यभर नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या विरोधात ज्या सभा घेतल्या या सभांचाही परिणाम तितकासा निवडणुकीमध्ये दिसून आलेला नाही. मात्र राज ठाकरे यांची लोकप्रियता आणि त्यांची क्रेज ही तरुणांमध्ये कायम आहे आणि याच जोरावर राज ठाकरे पुन्हा एकदा मुसंडी मारू शकतात, कारण राजकारणामध्ये कुणाचाही अस्त आणि कुणाचाही उदय हा कायमचा नसतो. video जर्नलिस्ट संदीप पवारसह अक्षय कुडकेलवार, news eighteen lokmat, Mumbai.
खरं तर जबरदस्त भाषणांच्या जोरावरती यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार राज ठाकरेंनी जिंकला. राज्यभर राज ठाकरेंच्या लाखांच्या गर्दीत सभा झाल्या. राज ठाकरेंनी भाषणात मांडलेले मुद्दे हे निवडणुकीचे मुद्दे ठरले. आता विधानसभा निवडणुकीच्या विधानसभा निवडणुका आहेत त्या जवळ आलेल्या आहेत आणि आगामी निवडणूक नवी असली तरी राज ठाकरेंसमोर मात्र जुनीच आव्हानं कायम आहेत.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मनसे मैदानात नव्हती, पण प्रचाराचं मैदान राज ठाकरेंनी गाजवलं. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यासमोर मोठं आव्हान निर्माण केलं. देशभरात नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या विरोधात कोणताही पक्ष किंवा नेता आक्रमकपणे बोलत नव्हता, तेव्हा राज ठाकरेंनी मोदी आणि शहा या जोडगोळीवर जोरदार हल्ला चढवला. राज ठाकरेंनी हल्ला करताच प्रचाराचा बाज बदलला. ऑडिओ व्हिज्युअलचा वापर करत राज ठाकरेंनी भाजपच्या गोटात प्रचंड खळबळ माजवून दिली.
जी या देशातल्या तरुणांना, या देशातल्या महिलांना, या देशातल्या तरुणींना, या देशातल्या शेतकऱ्यांना, या देशातल्या कामगारांना ज्या प्रकारची स्वप्न दाखवली गेली ती खोटी स्वप्न होती. मी आत्ता कुठेतरी एक सभा झाली म्हणे, मला आत्ता एक रिपोर्ट आला की नरेंद्र मोदींच्या सभेमध्ये म्हणे कोणी काळा शर्ट घालून आला तर त्याला बाहेर काढतायत. एक कोणतरी काळा बनियान घालून गेला तर त्याला बाहेर काढला. आता कोणी काळे अंडरवेअर घालून गेला तर कसं कळणार तुम्हाला?
लोकसभा निवडणुकीत मनसेचे उमेदवार मैदानात नव्हते, पण राज्यात एक नवी आघाडी अस्तित्वात आली. प्रकाश आंबेडकरांच्या वंचित आघाडीनं सर्वच प्रस्थापित पक्षांसमोर मोठं आव्हान निर्माण केलं.
राज्यातल्या अनेक मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी लाखा लाखांची मतं घेतली. त्याचा फटका काही ठिकाणी युतीला तर काही ठिकाणी आघाडीला बसला. आता सर्वच पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेत. आगामी विधानसभा निवडणुकीत शिवसेना भाजप युती आणि वंचित बहुजन आघाडी जोरकसपणे मैदानात उतरणार यात शंका नाही. पण मनसेचा सस्पेन्स अजून संपत नाही. मनसेला आघाडीत घेण्यासाठी काँग्रेस अनुकूल असेल का हा प्रश्न कायम आहे. काँग्रेसनं मनसेला आघाडीत घेतलं नाही तर मनसे राष्ट्रवादीसोबत मैदानात उतरण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त होतीये. तसं झालं तर राज्यात चौरंगी लढती होतील. चौरंगी लढतीत मनसे कितपत आव्हान उभं करेल याचीही प्रचंड उत्सुकता आहे.
पक्षबांधणी हा अत्यंत माझ्या दृष्टीने कळीचा मुद्दा आहे. तसे विषय निवडताना त्यांची सहसा चूक झालेली नाही आहे. पण त्याचबरोबर त्यांनी मागच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला होता. यावेळेला नरेंद्र मोदींच्या ते हार्डकोर विरोधात गेले. मोदी शहा मुक्त भारताची घोषणा त्यांनी दिली. लोकांना ती रुचली नाही. तुमच्याकडे पर्याय म्हणून तुम्ही स्वतः उभं राहिला असतात तर त्याचे परिणाम दिसले असते.
maharashtra नवनिर्माण सेनेचं काम हे अविरतपणे चालू आहे, अखंडपणे चालू आहे, त्यात कुठेही खंड पडलेला नाही. येता येणाऱ्या विधानसभेची तयारीही जोरात चालू आहे आणि त्या पद्धतीने कार्यकर्त्यांचं आज जर आपण बघितलं तर राजसाहेबांच्या वाढदिवसात अतिशय उत्साहात, अतिशय जल्लोषात कार्यकर्ते आलेले होते. कार्यकर्त्यांच्या उत्साहात कुठेही कमी नाही.
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी शिवसेनेत असताना अनेक राजकीय घडामोडी पाहिल्या. मनसेची स्थापना केल्यानंतरही राज ठाकरेंनी अनेक विजय पाहिले. तसंच पराभवानंतरही राज ठाकरे भक्कमपणे मैदानात टिकून आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीतही राज ठाकरेंचा करिश्मा पुन्हा पाहायला मिळेल का याची उत्सुकता आहे. विवेक कुलकर्णीसह अजित मांढरे, news eighteen lokmat, Mumbai.
ब्रेकनंतर या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या सभांना प्रचंड गर्दी होते. विरोधक देखील त्यांच्या सभेला हजेरी लावतात. पक्षाच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त राज ठाकरेंनी मनसैनिकांशी जो संवाद साधलेला होता, पाहूया ते भाषण.
आमचा बाळा काय काय पाहतो माहिती आहे मला. मी सात वर्ष पक्षच पाहतोय. बरं, मला घेऊनही जात नाही, एक एकटे पाहून येतात. आज आपल्या पक्षाला सात वर्ष पूर्ण होत आहेत, आठव्या वर्षात पदार्पण होत आहे. बऱ्याच प्रवीणचं भाषण झालं, बाळाचं झालं, शिशिर शिंदेचं झालं, स्तुती सुमनांनी खूप खूप गुदगुल्या झाल्या मला.
ते सांगत असलेल्या गोष्टी खऱ्या जरी असल्या तरी हे व्यासपीठावरती बसलेले सर्वजण माझे सहकारी, तुम्ही माझे सहकारी, तुमच्याशिवाय हे शक्य नसतं झालं. मी कधी कधी रात्री असं दचकून उठतो आणि फक्त एका विचाराने, एका कल्पनेने दचकून उठतो की पक्ष स्थापन केला नऊ मार्चला आणि एकोणीस मार्चला शिवतीर्थावरती मी सभा आहे म्हणून सांगितलं. समजा लोक नसती आली तर नुसतं या कल्पनेनेच भीती वाटते. आणि ते जे काही घडलं, सगळं जे काही घडतंय, घडत जातंय, लोक म्हणतात मला तुमच्यात एवढी हिंमत येते कुठून, ही तुमच्यामुळे येते. त्याच्यामुळे जे काही चालू आहे, जे काही घडतंय, हे सगळं तुम्हा माझ्याबरोबरच्या सर्व तुम्हा सर्व सर्व सहकाऱ्यांमुळे आहे. मुंबई, ठाणा, पुणा, नाशिक पुरता मर्यादित पक्ष, मर्यादित पक्ष म्हणून बोलणारे सगळे लोक आता तोंडात बोटं घालून बसलेत. या संपूर्ण मराठीच्या मुद्द्यावरती, मराठी माणसाच्या विषयावरती, मराठी भाषेच्या विषयावरती अख्खा पक्ष उभा आहे म्हटलं तो पक्ष जर उभा असेल तर सोडीन कशाला मी? काय झालं म्हणे त्या आंदोलनांचं? काय म्हणजे ना, काही काही लोक तर अशी असतात की साला माग परवाचं पण विसरून जातात. महाराष्ट्राच्या असंख्य अनेक शहरांमध्ये सगळ्या दुकानांच्या पाट्या मराठीत झाल्या. कधी झाल्या? आंदोलनानंतर झाल्या. केंद्रीय आस्थापनांमधला सर्वात जास्ती ज्या राज्यांमध्ये ज्या नोकऱ्या उपलब्ध असतील त्या राज्यातल्या मुलांना मिळाल्या पाहिजे, हा केंद्र सरकारचा निर्णय झाल्यानंतर तो कोणामुळे झाला? तो आपल्यामुळे झाला. सगळं विसरून जातात. <coughs> टोलचं काय झालं म्हणे? काय झालं म्हणजे ज्यावेळेला टोलच्या संदर्भातलं पहिलं आपण आंदोलन जेव्हा सुरू केलं, ते सुरू केल्यानंतर महाराष्ट्रामधले पासष्ट टोल नाके या राज्य सरकारला बंद करायला लागले. ते कोणामुळे? आपल्याच आंदोलनामुळे ना.
त्याच्यानंतर अजून दोन केले. त्याच्यानंतर मी त्या पृथ्वीराज चव्हाणांना जाऊन भेटलो. मी म्हटलं अजून बावीस टोल नाके आहेत. बरं, त्या बावीस टोल नाक्यांची आवश्यकताच नाही, काही गरजच नाही. दोन कोटी आणि तीन कोटी आणि पाच कोटी एवढ्या किमतीचे ते रस्ते, म्हणजे तीन कोटीच्या रस्त्यासाठी टोल किती, म्हणजे किती वर्षाचा टोल? तेवीस वर्षाचा टोल. तीन कोटी वसूल करायला तेवीस वर्ष लागतात. पाच कोटीचा टोल वसूल करायला किती वर्ष? पंचवीस वर्ष. पाच कोटीचा टोल वसूल करायला पंचवीस वर्ष लागतात. मग आपले तोंड फाकवे मुख्यमंत्री, त्यांना मी हे सगळं सांगितलं. आचारसंहिता लागू व्हायच्या आत म्हणे मी रद्द करतो.